शिवसेना पहिलं अधिवेशन आपण श्रीनाथ केसरी या नावाने इतिहासामध्ये दोन अडीच वर्षपटी मग आपण जे थारच मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर अं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेले आहे सगळे अपडेट बघितले आहेत बक्षेच कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे हे सगळ्या तुम्ही पक्षीचं स्वरूप सगळं बघितलेलं असेल सगळं तिथं नऊ तारीख जाहीर केलेल्या प्रत्येक ठिकाण या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय कारण आपल्या ह्या तीन फेऱ्याच्या मैदाना बरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील जनरल मैदानाची जास्त प्रमाणात आवड आहे अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाणी ओढले की आपल्या लो लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतोय की ते मैदान तिथले एखादं मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असेल तशी दोन्ही मैदान एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत त्याचबरोबर शॉन स्पर्धा शहा पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्या घरामध्ये शॉन श्वान जास्तीत जास्त रिस पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्नच्या स्पर्धा अं तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान अशी ही एक स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत केसरी हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे तुम्ही पहिल्या मैदानाला जरी बघितलं असेल माझं तर उद्देश एकच गोवन गो संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या प्रत्ते हँडवेल बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं चौदम चौथ मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदान भरून आणलेलं आणि ज्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ऍव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदान मी भरवलेलं आहे जे आपलं दोन थारचं मैदान झालं डबल थार जिथे द्यायला लागले आपल्याला ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये झालं त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जवळजवळ दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरची त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन सव्वादोन दोन जवळ जवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्ष असेल पक्षाच्या वतीनं हे आज आपण भरवतोय आणि ह्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बरे क्षेत्रात होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळ्याल कुठं आणि किती लागतो हे तुम्हाला माहिती आहे तर मग माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे जे खरखर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेच माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसती स्पर्धेला दहा पंधरा वर्षांतर चित्र दाखवायला आली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज डायनासोर दाखवतो चित्रामध्ये पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस कडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गावं दाखवू शकतोय तिथं कि जे गाव शंभर टक्के पानास्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावात नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक ना ते दोन बैल जुडे आहेत ते फक्त सांभाळले म्हणजे शेव म्हणून घरात सांभाळले आता बैलाची जी, जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजार करायला त्यामुळे गायी बैल वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि जास्त ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी आपल्या दारात गाय बैल सांभाळते म्हणून जास्तीत जास्त ह्या स्पर्धेना चालना देणं हाच ह्याच्या पाठी माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलेही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे पण मी काय ते निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचे किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती की ह्या बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये मध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवा संवर्धन झालं पाहिजे दादा बक्ष दिसत आहे का आता मला पद्धतीने ज्या आपण जस माझं पोस्टर बाहेर निघाले जे बॅनर बाहेर काढलेले तुम्हाला माहिती की गेल्या वर्षी त्या पक्षीच्या कुठलीही कमी झाली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे पक्षी जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का, का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकतील मागच्या जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशनला त्या पद्धतीनं आज जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा ही की की टू व्हीलर गाडी किंवा कुठलेही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवले टोएटोची दोन नंबरला थार ठेवली जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होते तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमान असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवलेत त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा टू व्हीलर आहेत कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या एक गाडी म्हणजे प्रत्येक गटात पहिला नंबर येणार गट पास आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजारांनी गटा दिलेली पण ते जो राऊंड तो पळल त्यालाच मिळेल म्हणजे क्वार्टर फायनल क्वार्टर फायनल त्यालाच बक्षीस मिळेल अशा पद्धतीने संख्या आहे श्वान बद्दल आमची चर्चा चालू आहे श्वान काल बरेच लोक येऊन गेली आज सांगलीची काही लोक येणार आहेत त्यांच्यावर चर्चा करून मग पण स्पर्धा होणार आहेत त्याचे बक्षीस कशी असतील त्याचं स्वरूप कसं असेल हे आपण दोन दिवसात ते पण जाहीर करू आपण दादा महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम क्रमांकाचं तो निर्णय का घेणार एवढं मोठं बक्षीस ठेवणार माझ्या पाठीमागचं प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला माझ्या भावने पाठीमाग कुठलाही स्वार्थ नसणार माझी भावना एवढीच आहे आणि मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर ही मानली उदय सामंत साहेबांच्या पक्ष मानली की या परवा परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टीव्हीतल्या की क्रिकेटला शतक मारल्यानंतर कुठं ऑडी गाडी असते BMW गाडी तिथे साईडला मांडलेली असते अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळते अशी मी एक इच्छा व्यक्त केली शिंदेसाहेबांनी समोर की क्रिकेटरला खेळ हा पण खेळ आहे तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बीएमडब्ल्यू मिळत असतील तर आमचा शेतकरी काय शे फॉर्च्युनर मध्ये फिरू नये थार मधने फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनर मधनं का, का शेतकरी पूर्ण आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण मला पण माहित आहे सामान्य शेतकऱ्या दारात सुद्धा ही फॉर्च्युनर जाऊ हो शकते एकच ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे शिवाण स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात जा आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको कि आपल्या ज्या स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळी ह्या पद्धतीमध्ये असेल किंवा जनरल असेल किंवा श्वान मध्ये असेल बैलांचे असतील शहा कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती पण व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारांदाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय घेऊन चाललाय त्याला परवडतोय म्हणून ते घेऊन चाललाय काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धे पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की गोवंश वर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घरामध्येच पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही अं प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्या तुम्ही दोन असेल नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिथे रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवंश संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षाने हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे अशी शेतकऱ्यांचे जिवळ्याचे निगडीतचे विषय ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल शे, या दृष्टीने प्रयत्न करायचा कुठे असू शकते चार दिवसानंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बऱ्याच प्रोसेस आहेत त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल आता तीन पेऱ्याच्या मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरल च मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ते कमी पडतं त्यामुळे या दोन्हीच्या साठी जे अनुकूल अस मैदान मिळेल आणि त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही उडवतो ते उद्या परवा दिवशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार कारण सर्वात मेन मुद्दा म्हणजे कोणत्याही पायलावर अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार कमिटी घेणार तुम्ही मागच्या माझ्या पाहणीच्या मैदानमध्ये बघितलं असेल अन्याय तर होणार नाही शंभर ना टक्के ना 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 तुम्हाला पण माहितीये की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी वर कंट्रोल आमच्या आहे तर प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे मैदान आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि या मैदानाला कालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावलेली होती दोन स्क्रीन लावते का तर त्यातनं प्रेक्षकांना ते व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे आणि एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार नाही मला माहित नाही पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसून त्या स्पर्धा बघता आल्या पाहिजे त्यामुळे मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साइड तयार करून एका साइडला तीन फेरी असे एका साईडला जनरलच प्रेक्षक वेगळं नियोजन करायचं ते अशा पद्धतीने नियोजन करणार दादा रुस्तुम हिंद केसरी मैदान झालं त्या दिवशी एक वर्ष गॅप पडला सर्वांची इच्छा होती की चंद्र पाटील दादाने अजून एकदा मैदान पुकरावं आणि ते सांगितलं होतं की फोरच्य मैदान मागल्या वेळी चर्चा झाली होती फोरचुन मैदान पुकारलं गेलं पण तेच मैदान पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध करून दाखवलं कुठलं मैदान पकडलं फॉर्च्युनरच हो म्हणजे हे मैदान ठेवलंय नाही मी तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन <सथ> फेऱ्याचं मैदान किंवा जनरल मैदान असेल मी ही दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं गोव्या संवर्धन झालं पाहिजे ह्या माध्यमातून असते किंवा त्या माध्यमातून असतो आता मी सुरुवातीला सांगितलं की दोन वर्ष चार मैदान घेणारा मला वाटतंय एक दुसरा आख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढे मोठ्या प्रमाणात चार मैदाना दोन वर्षा घेतले म्हणजे सहा महिन्याला एक मैदान घेतले अशा पद्धतीचे मैदाना कधी झाले फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर ह्याच्यात दोन मैदाना जर रद्द झाली ही पण तुम्हाला माहित असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून भावनीच मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी बाहेरच जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्याला स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडे म्हणजे शरद क्षेत्रात म्हणणार नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जास्तीत जास्त ओढा तयार झालेला इकडे बस की संकल्पना जे ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जे जेवाळ्याच्या निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढे पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे जाहीर बोलपणे बोलत नाही पण त्या स्पर्धा होणार आहे कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्ये झाले श्वान कुठलं तुमचा मुंबईत नाही किंवा पुण्यात येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरात नाही शेतकऱ्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आता स्वरूप पाहता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वेगळी सोय म्हणू तिथे त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत हे फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठेतरी उमरत फिरलं पाहिजे असं काही ना ना करणार नाही त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या देणार कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे राहायची व्यवस्था अगदी चांगली असणार जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस जरी आधी आली तरी त्यांची अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणारे सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान त्यांची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे त्यांना बोलवलंही होतं अं आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर पक्षी सोपे होते सगळ्यांनी संबंधित दाखवली फोन पण चालू झाले संघटनेतल्या माझ्या माझ्यावरूनच आता रात्रीच मला म्हणते अं आनंदरावांचा फोन आता परवा दोघातेबांचे फोन आता सगळ्यांचे फोन झालेत

तर जी गटात येणाऱ्या गाडीचा विचार केला किंवा हे दहा बक्षीस क्वार्टर फायन तर ह्याचा कुठं ताळ मिळ लागत नाही हे त्या सगळ्या ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेले पण ह्याचा फायदा परत मी सांगते तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे हे प्रवेश फी कमी ठेवणं हे शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे इथनं पुढे माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढे पद्धत प्रता पडली पाहिजे कि था, ते था। ते ते ता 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 की आज तुम्ही एक टक्का देत आहे तर त्यात पुन्हा आज कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल आता सर्व बक्षीस एकत्रित केल्या तर रक्कम काय खरं पण नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅल्क्युलेशन करा कारण ते जर पण आम्हाला थोडं ती मला माहीत नाही पण मी मला आपल्या इकडेच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला शॉन असलं ना अजून अजून एक जे प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून अशी जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागते याच्या डिले दीडशे टू व्हीलर लागते इथं मला परवा दिवशी आम्ही तिघं चौघ बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवाचे आपलं पोस्टर बाहेर पडलं नु तर म्हणजे ह्या नऊ केला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे पुढच्या नोव्हेंबरला नवतार केला मैदाना आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्षिसांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस कायच विचार विषय नव्हता आणि अशा जनरलला शॉन ते अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता हो म्हणजे टू व्हीलर खालच्या याच्या ह्या विषय काय नव्हता पण त्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस आता ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या की बाबा शंभर दोनशे गाड्या चांगल्या असतात की बाबा ते त्यांच्यात कोणतरी बक्षीस घेऊन जाणार मग मी म्हटलं तुमचं ते पेळगावला कुशिगावला बाराशे काहीतरी गाड्या झाली मग शंभर दोनशे जरी मालक जर असली की जी त्यांची चांगली पळते मग ती बाकी बाकीचे आठशे हजार जणांचं काय चालतं काय नाही म्हणजे एक नाद म्हणून ती जोपास मग तिथं तिथं जायचं त्यांना नशिबाची परीक्षा घ्यायची मागा न्यायचं असं त्यांच्या बोलण्यात ना आलं मग परत आम्ही दोघं आमच्या संक फाउंडेशन मध्ये त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी तीन ती चार ते चार मिनिटात निर्णय घेतला की आपण असं अशा पद्धतीने टू व्हीलर देऊ म्हणतो टू व्हीलरची संख्या काढली आम्ही आपल्या जे का ह्याची नाही पद्धतीने जनरलमध्ये किती लागतील परंतन मध्ये किती लागते एक एक ते एकशे पन्नास टू लागले एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही आता रक्कम ती काढा एका पाच मिनिटात निर्णय घेतो एकशे पन्नास गुन्हे बहात्तर हजार केला आम्ही आणि पाचव्या मिनिटात गाड्या ठरवल्या पण मात्र ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळीचे जे बैल मालक आहेत त्यांना होणार आणि आज इथं आल्यानंतर मग रेकाम आता माघारी ना गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानात जायची त्याची इच्छा होणार त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनिटात निर्णय घेऊन तो कागदावर आणून तो, कागदा तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या जे बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे तुम्ही साधारणतः एक बहात्तर हजार म्हटला रक्कम प्रायमरी रक्कम सांगितली म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे तर छत्तीस छत्तीस हजार रुपये वाटून येणार मग गट पास केला तर तो छत्तीस हजार केल्यानंतर बरोबर का सामना झाल्यास गटपास झाल्यानंतर ते दोघांनी समंजसपणानं आपापलं मग तिथे चार चार मालक हा चार मालक त्यांच्या त्यांनी समंजसपणानं समजून घ्यायचं आणि तिथं त्यांच्या त्यांनी लगेच ते बक्षीस काय असेल तिथे त्यांच्या त्यांनी ठरवून आपलं कोणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करायचं त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिले एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि तुम्ही संपवायचा तुमच्या तुमच्या स्तरावर संपवायचा विषय ह्यावेळी तस काय होणार नाही मागच्या वेळी झालं तसं कारण यावेळी फॉर्च्युनर आहे मागचे ठार होते ह्या गोष्टीला कुणीतरी गालबोट लागायला नको नहीं नहीं नहीं। नहीं ते सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काही तिथं होणार नाही दोन फॉर्च्युनर प्रत्येकाचा गैरसमज होतो की आपल्याला तीन दोन फॉर्च्युनर आहे जनरल एक आणि इकडे फेरायला त्यामुळं ते सुद्धा लगेच तोडगा काढून लगेच दुसऱ्या तिसऱ्या नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीस तिथं मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव देते जाहीर होईल बक्षीसांचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहितीत की तीन चार का एवढ्या टू व्हीलर तिथे देत असताना कुठली कुणाला जाते ही आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे दोन दिवस वेळ जाणार आणि त्यानंतर मग या मैदान वाटप होणार आहे ते कोपणचं का तीन फेऱ्याचं तुम्हाला मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल तुम्ही तिथे जाऊन तुम्हीच पाणी करून या की कुठं कशा पद्धतीने कुठे जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कुठं होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असतो त्याचा सा, सात किलोमीटरचा राऊंड सा। आहे त्यांचा प्रमुख उपस्थिती म्हणून प्रमुख उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उद्योग मंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी साहेब तिकांची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण शिवसेना पक्षाचं अधिवेशन आपण बोलवते त्यामुळे बाहेरच कोणी कोणी नसणार आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादांनी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा केली करण्यात येणार आहे असं दादा मंगेश म्हणाले गॅलरी साधारणतः किती असते आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात मध्ये गॅलरी पट्टा आपला दोन्ही साइडचा तेवढी इकडे अकराशे बाजून एक हजार अकराशे फूट गॅलरी असणार आणि दोन साईडला दोन स्क्रीन असणार निकालाला निकाला एक होती आणि खालनं जिथन गाड्या सुकणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयी व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी अ पुढं आहे पाठीमाग आहे ही सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खाली सुटताना पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅलरीवर बसून किंवा उभारून कुठनही बघितलंय आणि स्क्रीनची साईज सुद्धा ह्यावेळेस वाढवली नाही मला वाटते मागचे सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती हे पन्नास बाय वीस ची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार तस चार स्क्रीन टोटल मैदानामध्ये असणार धन्यवाद धन्यवाद